नमस्कार, CIP न्यूजमध्ये सुनील वाघमारे आपले हार्दिक स्वागत करीत आहे. अंबरनाथ नवा भेंडीपाडा इंदिरा गार्डन या ठिकाणी संत बाळूमामा यांच्या जन्मदिनानिमित्त महाप्रसाद व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळेस हजारो भाविकांनी दर्शन घेऊन भंडाऱ्याचा लाभ घेतला.
रांगेमध्ये दर्शन घ्यावे. या थोड्याच वेळात बाहेर महाप्रसाद चालू होत आहे. त्या महाप्रसादाचा आपण लाभ घ्यावा ही नम्र विनंती. श्री अंबिका माता, श्री मायाकादेवी, श्री संत महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. बाहेर महाप्रसाद भंडारा चालू आहे. भाविकांना विनंती.
श्री अंबिका माता, श्री मायाका देवी, श्री संत बाळूमामा भाविक मंडळ आयोजित श्री संत बाळूमामा यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आले आहे. या उत्साहाचं निमित्त खरं कारण म्हणजे आमच्या अंबरनाथ शहराचे शहराध्यक्ष व माजी नगराध्यक्ष अरविंद शिवलिंग वाळेकर साहेब व तसेच या अंबरनाथ शहराचे उपनगराध्यक्ष राजेंद्र शिवलिंग वाळेकर साहेब व तसेच आमच्या या शहराचे नगराध्यक्षा श्री मनीषाताई अरविंद वाळेकर मॅडम यांचं या मंदिरासाठी खूप मोठं योगदान आणि त्यांचे आम्ही आमचे मंडळ खूप आभारी आहोत. कारण आज जो उत्साह आहे तो सर्व एवढे इथून ठाणे जिल्ह्यातून व रायगड जिल्ह्यातून, पूर्ण रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा येथून भाविक इथे येतात व त्यांची मनोकामना या मंदिरातून पूर्ण होते. असंच आमचे वरचेवर वर्षातून दोन वेळा एक माया व श्री संत बाळूमामा यांचा जन्म उत्सव यात्रा, नवरात्र उत्सव हे सर्व आम्ही वाळेकर परिवाराच्या संकल्पनेतून व भाविकांच्या देणगी देणगी रूपाने सहकार्यातून हे सर्व कार्य आम्ही करत असतो. असंच सहकार्य आमच्या मंडळात वर्षानुवर्ष लाभो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना करतो व आमच्या मंडळातर्फे रजा घेतो. धन्यवाद, धन्यवाद.
श्री अंबिका माता, श्री मायका देवी, श्री संत बाळूमामा भाविक मंडळ, आमचे आधारस्तंभ श्री अण्णा अरविंद भाऊ अरविंद श्री शिवलिंग वाळेकर, श्री राजेंद्र शिवलिंग वाळेकर माजी उपाध्यक्ष नगराध्यक्ष, श्री प्रकाश नारायण कोळेकर अध्यक्ष, खजिनदार श्री शशिकांत आयवळे, खजिनदार महेश रावसाहेब कारंडे, बाळू कृष्णा शिंदे सेक्रेटरी, अर्जुन राजू पवार उपसेक्रेटरी, प्रमुख सल्लागार श्री सुरेश भगवान गोसावी, श्री दादासाहेब आनंदा मोठे, श्री मुरलीधर रेवगडे, शरद मुरलीधर रेवगडे, श्री विजय आनंद लोंढे, सभासद सुरेश धोंडीराम पांढरे, श्री किशोर भीमराव फाले, संजय आनंदा लोंढे, श्री प्रकाश जाधव पांढरे, रियाज जानिया मिया शेख, श्री हेमनाप्पा दशरथ बस्ते, श्री सुरेश कल्लाप्पा कांबळे, श्री मधुकर काळप्पा हजारे, श्री अविनाश शामराव लोंढे, ही सर्व आमची कमिटी आहे. तसेच आम्हाला या मंदिरासाठी अरविंद शिवलिंग वाळेकर आमचे अण्णा हे खूप मोठे आधारस्तंभ आहे. त्यांनी हे मंदिर बांधून आमच्यासाठी व सर्व समाजासाठी सर्व धर्मभाव समभाव या मंदिरावर बनवून आमच्या इथे न येणारा माणूस भक्तिभावाने येतो, न बोलणारा माणूस आज सर्व एकमेकाशी बोलायला लागले. हेच आमचं प्रमुख वैशिष्ट्य आहे आणि हीच समाजसेवा आमच्या वाळेकर कुटुंबियांनी आम्हाला घडवून दिली. त्यांच्या पाठीशी आम्ही 24 तास 24 रात्र 24 तास आहे. चितमी नायकाच्या नावाने चांग भले, कारंजावाडीचं चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले.